नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार हरभरा बाजारभाव लातूर जिल्ह्यातील किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता ते आच्चे ते तर मित्रांनो आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हरभराची पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज हरभराला पाच हजार सातशे रुपये क्विंटल लातूरमध्ये आज हरभराला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे नवीन आली असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज हरभऱ्याचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील हिवत्याचे हरभरा भाव